नमस्कार मंडळी, आपल्या शरीरासाठी अतिशय उपयुक्त असा alovera juice घरीच कसा बनवायचा हे पाहणार आहोत. अलोवेराचे भरपूर फायदे आपल्या शरीराला होतात. alovera juice आठवड्यातून दोन ते तीन वेळा पिल्याने त्वचा आणि केस छान होतात. पाहूयात alovera juice घरीच कसा बनवायचा ते. तर मी इथे सर्वप्रथम alovera घेतलेला आहे, हा घरीच लावला होता. अगदी ताजा आणि फ्रेश अलोवेराचे पानं घेतलेले आहेत, छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. पाहूयात काय काय लागते ते. कट करण्यासाठी चाकू लागणार आहे, अद्रक, लिंबू आणि काळं मीठ हे चार साहित्यात आपण alovera juice बनवणार आहोत. पाहूयात अगदी सोप्या पद्धतीमध्ये alovera juice कसा बनवायचा ते. सर्वप्रथम alovera कट करून घेऊयात. अलोवेराच्या पानाला बाजूला काटे असतात, ते सर्वप्रथम कट करून घ्यायचे आहे. चाकूच्या साहाय्याने अगदी अलगद असे कट होतात. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व alovera मी कट करून घेते. अलोवेराला मराठीमध्ये कोरफड असे म्हणतात. पाहू शकता चाकूच्या साहाय्याने अगदी अलगद असे काटे कट करून घेत आहोत. alovera juice केसांना लावले असता केस अगदी मुलायम आणि सिल्क असे बनतात. आता सर्व अलोवेराची काटे कट करून झालेले आहेत. आता या अलोवेराचे दोन भाग करून घेऊयात. या पद्धतीने अगदी मधून चाकूने कट करत आहोत. बऱ्याच लोकांना अलोवेराचा ज्यूस कसा बनवायचा, alovera कसा कट करायचा हे माहीत नाही आहे, खास करून त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर पाहू शकता सर्व alovera मी मधून कट केलेला आहे. आता याचा आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. त्यासाठी मी एक ग्लास घेतला. ग्लासाच्या साहाय्याने अगदी अलगद असा गर निघतोय. एकदम हलक्या हाताने गर काढून घ्यायचा आहे. गर जास्त जोरात काढला तर पानाचे हिरवा कडू कस निघण्याचे चान्सेस असतात, तर अगदी हलक्या हाताने गर काढून घ्यायचा आहे या पद्धतीने. जर कोणाकडे मिक्सर अवेलेबल नसेल तर किसणीच्या साहाय्यानेही alovera juice बनवू शकता. पानं छोटी असो किंवा मोठी असो या पद्धतीने गर अलगद निघतो. तर सर्व पानांचा गर काढून झालेला आहे. आता हा सर्व गर एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊयात. अलोवेराचा गर लगेचच काढला काढला खूप चिकट असतो. ज्यूस बनवल्यानंतर यामध्ये कुठलाही चिकटपणा राहत नाही. आता यामध्ये आपण अद्रक घालणार आहोत. अद्रकाची वरची सालं काढून घेऊयात आणि बारीक बारीक तुकडे करून घेऊ. अलोवेराच्या ज्यूसमध्ये अद्रकाने अतिशय टेस्टी असा स्वाद येतो. त्याच गरमध्ये हे तुकडे अद्रकाचे टाकून घेऊयात.
आता यामध्ये अर्ध लिंबू टाकून घेऊ. लिंबू कट करून घेऊयात आणि याच गरमध्ये लिंबाचा रसही टाकून घेऊ. अलोवेराचा ज्यूस आपण गाळून घेणार आहोत. alovera juice हा उपाशीपोटी पिल्याने अतिशय फायदेशीर ठरतो. शक्यतोवर alovera juice उपाशीपोटीच पिला पाहिजे. लिंबूचा रस टाकून झालेला आहे. आता यामध्ये काळं मीठ टाकून घेऊयात चवीनुसार. थोडंसं पाणी टाकून मिक्सरच्या जारमध्ये ज्यूस बनवून घेऊयात. पाहू शकता अतिशय पातळ असा ज्यूस तयार झालेला आहे. आता एका चाळणीच्या साहाय्याने हा सर्व ज्यूस गाळून घेते आणि ग्लासमध्ये सर्व करते. यामध्ये तुम्ही बर्फाचे तुकडेही टाकू शकता. अतिशय टेस्टी असा alovera juice बनवून तयार झालेला आहे. या पद्धतीने alovera juice एकदा नक्की बनवून पहा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.